हा 1,61,000
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तरी माझ्या पाठीमागची दावण मित्रांनो अन्वर शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. तर यांच्या दावणीवर झालेले लाईव्ह सौदे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो अन्वर शेठने. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
रुपये वरून सांगितलेले. नाव सांगा तुमचं.
अनिल श्रावण कोळी.
अनिल श्रावण कोळी.
हा, नानखुर्द, तालुका एरंडोल.
गाव सांगा तुमचं. नानखुर्द, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
एरंडोल, जिल्हा जळगाव.
आपण त्यांना 51,000 रुपये फायनल सांगितले. बघू आता यावर होतो केवढ्याला.
51.
हे त्यांचे पाहुणे.
बरोबर.
तुमचं नातं काय आहे? हा, कोण चालय पाहुणा? कोण आहे?
ते पाहुणे.
हा, हे पाहुणे चाले.
तर मित्रांनो या जोडीचा बदल्यावर व्यवहार चालू आहे.
पाहुणे
एक जोड बदली आहे, शेतकरीची जोडी.
पाहुणा आमचं थोडं करू द्या आमले विमानपासून बरं का. तुम्ही फसले, तुम्ही आठे निघी राहणार. या आपले भाऊ आहे तिकडे जाता नेहमी, त्यांचा फार तिकडे आदर सत्कार आहे.
बरोबर. बरोबर.
तिकडे लोक मानणारे शेतकरी माणसं त्यांना. तर त्यांनी 31,000 केले, मी 51 सांगितले.
बरोबर.
आता बघू फक्त तुम्हाला का बोलवलंय तर हे माणसं जर म्हणजे ना म्हणजे एकदम आवड आहे.
बैलांकडे शूटिंग मारा जरा.
बरोबर बरोबर.
बैला बी मोर आहे ना.
हे बैल दोघं बी एकदम करतात ते 6-7 बघा व्हिडिओ.
जोडी बाई एक नंबर आहे ना, मोठ्या मापाची
बैल बघा, बैल बघा. ओढे बैल, ओढे ओढे बैल पुढं आणा बैल इकडं.
तर मित्रांनो बाजारातील सर्वात उंच जोडी.
हे त्यांचे पाहुणे. नाव सांगा तुमचं. नाना नाना दयाराम गाव वडाळा वडाळी गाव जवळचे आपलं. त्याला त्यांनी मनापासून पहिलं द्यायचे. फक्त त्यांनी जवळ यावा बैल घेऊन, त्यांनी मनापासून घ्या बैल त्यांनी. चला बोला दादा, नाती जाऊ द्या, काही बोला फायदा नाहीये.
काय बोलला त्या?
दादा त्याच बोलतील. याच बोलतील म्हणजे तुमले मनपासून लिहाणार आहेत, माले मनपासून द्यावं आहेत. या इकडे या, या इकडे या.
हा ना.
हा चला, मी 51,000 रुपये सांगा दादा.
31 सांगा, 31.
चला बोला बोला बोला.
का हो नाना भाऊ, भिजत घालू नका.
फक्त नोट येईल काही नोट
नाही, भिजत घालून कामच नाही.
हा, मग ते का
ऐकिया,
तुम्हाला
तुम्ही विचार
फक्त तुम्ही नोट नोट जर गई तर तिकडे नोट तुम्हाला यावर होणार छे.
शब्दाला मान आहे, त्यांना वर रुपया नाही आहे.
फक्त तुमले मनपासून लिहाणार.
ते जाऊ दे.
तुमले कसा करता भला आले मी
नशीब न काय ते तर त्यानं नाही काही, त्यानं काय जे मग मग
बापरे, नशीब ना खेळ असं. हा नोट लिसन तुमले नोट लिहावं लिहून आपला जवळ नाच म्हणीसन. हा
अरे काय लाव
काय हो
बस एक 31 मारला.
एक कप शूटिंग येऊन नाकूत मसाला
1.32 म्हणतो का?
द्या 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 दादा, बिंदास
आते येऊन थोडी.
32 आणि ते 35.
द्या.
उधर एक नाकी हो रे, चलो तुम जान दो ना यार, काय को कुछ भी मग सही मग रे ना.
असं आहे का?
जाणार नाही, दुसरा तरी भेटते नामले.
नाही रे,
तरी ले रे, तरी ही ले रे.
नाना भाऊ.
अरे
कर द्या होते
काही
कट
हा, चला बोला
कट कट कर
नाही नाही नाही, 35 वर देत नाही.
बदला झाली का?
हा,
या गोरावर
बैल बी चांगले आहे ना, माल पाना क्वालिटीदार आहे.
कशी आहे दादाला? दादाला कशी आहे जोड?
हे करदा दे
करतात का? सहा सहा जाते का?
अरे मग वही बोल रहा माहिती.
बैल देखा ना, बैल तुम्ही का तुम्ही यांना दाम तुम्ही 1.5 लाख रुपये काढशात ना हो.
अरे बैल मग बैल बी दी राहणार दादा, बैल बी दी राहणार ना, बैल बी दी राहणार ना.
आता काही बोल नको.
नाही, 40 करा नाही.
तेच ना मर्जी झाले आहे. 30,000 रुपये 30.
बस आता काय बोलू दादा, काय मतलब येऊन 33 आणि 35 वर नाही हो.
हा
साडे भट्टल भी एक सुधी जोरे ना फिरायची बात आहे ना.
देख
फिर 51,000 रुपये तुम्हाला सांगितले, तुम्ही फक्त जवळ या, तुम्ही हिशोब हा गाडीमा भरता ना, ना गाडीमा भरा ना तुमले
चला आपला बैल सोडा नाही गाडी भरा. चला हा घरकडे हा हा
तो बस सरचा करा आणि जाऊ द्या इथं सोडा.
असं का? बर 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 बर, ठीक आहे ठीक या इकडे या, पुढे या.
तुम्ही काही मानत राखा आम्ही इथलं.
छोटू भाऊ करून घ्या, जाऊ द्या.
हा चला या दादा, सोडा, चला इकडे या, इकडे या दादा, इकडे या.
बस्तर मध्ये करा आणि जाऊ द्या, काय लागते जाऊ द्या, घ्या मोडा
हा चला बोला बरं, इकडे इकडे असा हात ठेवा, असा हात ठेवा.
बस्तर मध्ये मारा आणि मारा ताप.
बस तर म्हणजे
अरे त्यांना नाही कळत रे ते.
35,000 रुपये जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ राहिले काटा करू जाईल बी मारा ताप मारा.
नाही ना, मग काय फायदा राहिला तो नाही ना मग. अरे अरे साहेब 35,000 म्हणून राहणार त्या. बोला
द्या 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 या हो. मारा ताप मारा मारा.
पैसे रोख आहेत ना? हा 1,61,000, 1,61,000. हे फक्त आता त्यांना मनापासून दिलेले आहे आपण. मग आता काय आहे, नोटा येतो का नुकसान येतो ते नाही बघायचं आता, फक्त आज करून घ्यायचंय.
सौदे करायचे.
व्यवहार सौदे करायचे, एक पण सौदा सोडायचा नाही. फक्त आता 20 बैल विकले आपण, आतापर्यंत 20 बैल विकले.
बरोबर बरोबर.
आता त्यांचे वासरे घेऊन फक्त 35,000 रुपये घेतलेले आपण.
चला इकडे चांगली आहे.
तर मित्रांनो, हा जो व्यवहार आहे हा बदल्यावर व्यवहार झालेला आहे. बदल्यावर तुम्हाला अगोदर ही जोड दाखवली 35,000 रुपये वरून.
साडेवानी घे. अरे किधर बांधे देख, अरे को बांध रे देख.
तर तुम्हाला जोड पण दाखवतो.
हा एक बैल आहे मित्रांनो आणि तिकडे एक बांधलेला आहे आणि हा एक आहे. हे दोन देऊन शेतकरीने 35,000 रुपये छोटू शेटला दिलेले आहे वरून. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही अन्वर शेठ यांच्या दावणीला जोड्या वगैरे एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. सर्व शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता एक माळी जोड आणलेली आहे अन्वर शेटनी. नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
ही माळी जोड कशी दादाला ही?
दाताला करदात.
करदात आहे काही? बरं बरं. तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटी माळी जोड आणलेली आहे अन्वर शेटने.
ए सोड रे, हटा दे.
अरे वा,
पीछे बांधणार है शहबाज, दोनों बाजू दिए जाए हो वो दोनों. चारी बैल मोर आहे, बैल एकच नंबर आहे.
एकच नंबरची क्वालिटी आणलेली आहे मित्रांनो अन्वर शेटनी.
हा, हे आमचे सालकचे आपल्या नावावर आपल्या दावणीवर बांधले, इकून टाका म्हणे.
असं आहे का? बरोबर.
पाहुणे तुमच्या हिशोब तुम्ही जे करतील ते म्हणे.
अरे वा,
हा, आता आपण बी त्यांना सोडणार नाही.
बरोबर बरोबर.
आले दावणीला, चला बाहेर घ्या, घ्या बाहेर, जाऊ द्या सचिन, जाऊ द्या पुढं. बस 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 बस. प्युअर मद्रास आहे, चार चार तास मात्र बी एक नंबर आहे. जाऊ द्या अजून पुढं,
तर मित्रांनो, ही मद्रास जोड फक्त चार चार दाती,
जाऊ द्या पुढं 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 पुढं.
एकच नंबरची क्वालिटीचे जोड आणलेली आहे मित्रांनो अन्वर शेटनी, टॉप क्वालिटी. धावण वगैरे बघू शकता.
हो, आता 6 गोऱ्यांचा व्यवहार आहे, 2 बैल आणि 4 गोरे यांचा व्यवहार आहे.
बरोबर. चार गोरे का?
आता पाहू आता काय तर वेटिंग मध्ये
वेटिंग मध्ये आहे का?
एकदम भारी आहेत.
एकदम भारी वासर आहे.
शाबास. तू गोरे उतरून त्यांना सांग.